पुण्याला मिळणार नवा IT park. दररोज पुण्यातल्या hinjewadi I T park म्हणून लाखो लोक प्रवास करतात, पण ट्रॅफिक इतका वाढलाय की तीस मिनिटाचा रस्ता नव्वद मिनिटं घेतो. आणि याच कारणामुळे सदतीस I T कंपन्या हिंजवडी सोडून बेंगळुरू म्हणजेच बेंगलोर आणि हैदराबादकडे वळल्या आहेत. या गंभीर परिस्थितीला उत्तर म्हणून महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. पुरंदर तालुक्यात पंधराशे एकर जमिनीवर नवं I T park उभारलं जाणार आहे. हे पार्क डायव, चांबडी आणि कोंडीत गावांमध्ये होणार असून या भागात पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधलं जात आहे. यामुळे I T कंपन्यांना थेट विमानतळ, लॉजिस्टिक पार्क, रिंग रोड आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळेल. याचा थेट फायदा म्हणजे नियोजनबद्ध इन्फ्रास्ट्रक्चर, हजारो रोजगार आणि सासवड, जेजुरी, राजेवाडी सारख्या भागांच्या वेगाने विकास. हा प्रकल्प दोन हजार एकोणतीस पर्यंत पहिल्या टप्प्यात सुरू होऊ शकतो. पण खरी कसोटी अशी असेल, purandar I T park हिंजवडीच्या चुका टाळू शकेल का? कारण हे फक्त I T park नाही, तर महाराष्ट्राचं तंत्रज्ञानाच्या भविष्यातील केंद्र ठरू शकतं. तुमच्या मते सरकार यावेळी योग्य नियोजन करू शकेल का?